नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये, नागपूर या ठिकाणी तेहतीसशे रुपये, तसेच हिंगणा या ठिकाणी तीन हजार रुपये. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळते. बाजारभाव आता वेगाने वाढण्यास सुरुवात झाली आहे, कारण मार्केटमध्ये टोमॅटोचा शॉर्टेज जाणवायला सुरुवात झाली आहे. चला तर पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट, पंधराशे पंचावन्न क्विंटल अवकल्ले सोळाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सोळा ते चोवीस रुपये आपल्याला मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोमॅटोचा बाजारभाव मिळत आहे. संगमनेर पाचशे वीस क्विंटल अवकल्ले पाचशे ते एकवीसशे रुपये. अहिल्यानगरमधील महत्त्वाचं मार्केट संगमनेर मार्केटमध्ये पाचशे ते एकवीसशे रुपये बाजारभाव आहे. यानंतर पुढील market Pune market, Pune tomato market बावीसशे तेवीस क्विंटल अवकल्ले एक हजार ते बावीसशे रुपये सरासरी दर एकवीस बावीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्यानंतर पनवेल सातशे पंचावन्न क्विंटल अवकल्ले तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये. सरासरी दर पनवेलमध्ये तीस ते चाळीस रुपये. यानंतर पुढील मार्केट नागपूर मार्केट एक हजार क्विंटल अवकल्ले अठ्ठावीसशे ते ती तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर एकोणतीस तीस एकतीस बत्तीस रुपये नागपूर शहरातील आजचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला, कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर चोवीसशे, पाटण दोन हजार, संगमनेर दोन हजार, खेड चाकण पंचवीसशे, सातारा पंचवीसशे, सातारा अठ्ठावीसशे, कळमेश्वर दोन हजार, रामटेक पंचवीसशे, पुणे तेवीसशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे पिंपरी दोन हजार, हिंगणा तीन हजार, नागपूर अठ्ठावीसशे, बारामती जवळची दोन हजार, पनवेल चार हजार, मुंबई चोवीसशे, सोलापूर दोन हजार, जळगाव दोन हजार, नागपूर तेहतीसशे, कराड बाराशे, भुसावळ दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे.